गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
वज्रतुलांकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजामाई साहेबांचं, जिजामाई साहेबांचं, जिजामाई साहेबांचं. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रातिशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. ज्ञान गोविंद सर्जो शिवछत्रपती पुत्र संभाजी महाराज की, संभाजी महाराज की, संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर. जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या औचित्यावर 22 जानेवारी रोजी सोमवारला परतवाडा अचलपूर शहरात मोठ्या उत्सवात हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने परतवाडा शहरातील शिवतीर्थावर भव्य अशा कार्यक्रमांचं आयोजन शिवराज्य प्रतिष्ठानाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ व संभाजी महाराजांना मानवंदना देत श्रीराम मूर्तीचे पूजन करण्यात आले आणि त्यावेळी श्रीराम पूजनानंतर प्रमोद डेरे व बंधू आणि इतर अनेक शहरातील युवकांनी व मान्यवरांनी श्रीरामाचे पूजन केले.
आज अयोध्येमध्ये श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा निमित्त परतवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही श्रीराम भगवान यांचे पूजन तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूजन आयोजित केले होते. त्यामध्ये पूर्ण गावकरी मंडळींनी सहभाग घेऊन श्रीराम प्रभूचे आरती, पूजन, नमन केले. धन्यवाद.
परतवाडा शहरातील हॉटेल मयुरी इन समोर सकाळीच 10 वाजताच्या सुमारास बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने श्रीराम प्रतिमेचे पूजन करत यावेळी सामूहिकरित्या हनुमान चालीसाचे पठण करण्यात आले. अत्यंत श्रद्धा भावनेने श्रीरामाचे पूजन केल्यानंतर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे संपूर्ण पदाधिकारी शहरातून रामधून म्हणत या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचा उत्सव संपन्न करत होते. यावेळी सुनील खांजोडे, त्याचप्रमाणे करजगाव येथील विश्व हिंदू परिषदेचे व बजरंग दलाचे पदाधिकारी, अचलपूर शहर परतवाडा येथील कार्यकर्ताही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.